तुझा मुलगा ज्याने पूर्ण वर्षात भरभरून काही दिलं,
हो हो, नाही खरंच दिलं, कारण अभ्यासात मुळात तो हुशार आहे. हुशार आहे म्हणण्यापेक्षा त्याला अभ्यास आवडतो. अभ्यास, परीक्षा, कॉम्पिटिशन हे त्याचे आवडीचे विषय जे माझे कधीच नव्हते. <laughs> त्यामुळे त्या बाबतीत मला कधी टेन्शन नाही घ्यावं लागलं. आणि फारसं घेऊन मी माझ्या अभ्यासाचं नाही घेतलं तर त्याच्या अभ्यासाचं काय, पण त्यांनी त्याचं करिअर निवडणं किंवा त्याचं शिक्षण कुठल्या ब्रँचमध्ये अभ्यास करणं आणि तिथे जाऊन यशस्वी होणं हे सगळं त्यांनी स्वतःचं स्वतः केलं आहे. त्याबद्दल खरंच म्हणजे त्याला ते एक आशीर्वाद आमचे कायम त्याच्या पाठीशी आहेत की त्यांनी असंच काम करत राहावं, असंच यश मिळवत राहावं, हे आशीर्वाद आहेत.
ते माझ्या मते पूर्ण आईचे गुण आहेत त्याच्यामध्ये.
हो हो, आईचे भरपूर गुण आहेत, माझे नाही असं नाही पण आईचे जास्त आहेत. अभ्यासाच्या बाबतीत मात्र नक्कीच नक्कीच, हे तर म्हणजे जग मान्य करेल, मी कशाला, हे खरं आहे खरं आहे.
अभ्यासाच्या बाबतीत आईवर आहे.
पण त्याला कलेची तेवढीच आवड आहे. मागे एक गमतीदार प्रसंग सांगतो की अचानक मला म्हणाला की मला बाबा मी कॉम्पिटिशनला बघितलं, आठवी नववीत होता. म्हटलं अरे वा, कसली कॉम्पिटिशन? गाण्याची. मला तुमच्याकडनं एक गाणं बसवून हवं आहे माझं. हां ओके म्हटलं, बस. कधी आहे कॉम्पिटिशन? उद्या. माझी सटकली. म्हटलं उद्या आणि तू आज सांगतोय? हां बाबा, मी कालच नाव नोंदवलं म्हणून तुम्हाला आज सांगतोय, मला उद्या कॉम्पिटिशन आहे. आणि माझी जरा म्हणजे मी वैतागलोच होते, एक दिवसात गाणं बसवून वगैरे असं होतं का, आम्ही पंधरा पंधरा वर्ष हे काय उगाच करतो का वगैरे असं असं मी त्याला लेक्चर दिलं. आणि तरी ते गाणं बसवलं. मी म्हटलं तू पाठ करून ये गाणं. त्यांनी अर्ध्या तासात पाठ करून आला, तो माझ्याकडे बसला, पेट्रिऑटिक सॉन्ग पाहिजे म्हणून, आणि छान बसवलं गाणं वगैरे गायला. म्हटलं चल ओके झालं. दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी म्हणजे प हे कॉम्पिटिशन झाल्यावर प्रेरणा मला म्हणाली की त्याला विचारा काय झाली, कशी झाली. म्हटलं अरे बाळा झाली का तुझी कॉम्पिटिशन? हो झाली म्हणाला. कशी झाली? मस्त झाली. त्याला विचारा काय प्राईज? म्हटलं कशाला विचारा, झालं त्यांनी परफॉर्म केलं खूप आहे ना, अगदी दोन दिवसात असं काही होत नाही. नाही नाही विचारा विचारा. मला जरा संशय आला की एवढं सांगते म्हणजे काहीतरी मिळालं असं. काय रे प्राईज वगैरे? हो भाई मिळालं ना, व्हेरी गुड. कितवं? पहिलं.
हो,
काय? हां पहिलं. म्हटलं किती जण होते? होते एक अडीचशे मुलं होती. म्हटलं अडीचशे मुलं, तू पहिला आलास? हो म्हणाला. बरं त्याचं त्याला काहीच घेणं देणं नाही, बस कॉम्पिटिशन झाली झाली.
कॅज्युअली
म्हणजे मला हे बरं वाटलं की त्याच्या मनात हा मी पहिला आलो वगैरे असं काही नाही आहे. इवन शाळेत सुद्धा त्याला कधी best student of the year वगैरे मिळालं तरी तो असायचा, हां ओके मिळालं.
तर ही एक वाखाणण्यासारखी गोष्ट वाटते मला, कारण जनरली मुलांना असं यश मिळालं की ते हुरळून जातात ना, पुढच्या वेळेला कुठेतरी कमी होण्याची शक्यता असते. ते त्याला सोयीसुतक नाही. त्याला कॉम्पिटिशन करणं, परीक्षा देणं यातच इंटरेस्ट आहे. त्याच्या रिझल्टशी त्याचं काही घेणं देणं नसतं. आणि म्हणून कदाचित देवाने त्याला हा आशीर्वाद दिला असावा यशाचा.
ते आई वडिलांनी, आजी आजोबांची सगळे ते गुण आहेत, ते संस्कार आहेत, शेवटी ते त्याच्यापर्यंत पोहोचले आणि तो आज पूर्ण घडलाय.
<laughs> हो, प्रश्नच नाही. नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि बरं वाटतं त्याचं. आणि नशिबाने त्याचे आजी आजोबा, त्याचे दोन्ही आजी आजोबा म्हणजे माझे आईबाबासुद्धा आणि प्रेरणाचे आईबाबासुद्धा हे सतत त्याला पहिल्यापासून लाभल्यामुळे त्याचं जडणघडण म्हणू किंवा अभ्यास करण्याची स्टाईल म्हणू, हे अगदी व्यवस्थित सुरळीत झाली असं मी मानतो.
त्याच्याशी डिमांड नसते की आता मी पहिला आलो, सो मला आता गाडी द्या, मला आता हे द्या, मला ते द्या.
नाही, नसतेच. रादर ते सगळं मी आधीच माझ्या वाट्याला घेतल्यामुळे त्याच्या वाट्याला ते राहिलेलं नाही आहे. कारण मी फार डिमांडिंग आहे, पण तो नाही आहे. म्हणजे पाच वर्षाचा असताना सुद्धा त्याचा त्याचे कपडे घ्यायला म्हणून पाच पाचवा बड्डे आपण मोठा करतो वाढदिवस, म्हणून त्याच्या वाढदिवसाला आम्ही कपडे घ्यायला गेलो तर हा एक स्टूल घेऊन बसला. तुम्ही करा सिलेक्ट. म्हटलं बरं ठीक आहे बस तू. मी एक दहा पंधरा टी शर्ट शर्ट कुर्ते वगैरे सगळं काढायला लावलं, हे काढा ते काढा ते काढा. त्याला बोललो ये तुला कुठचं आवडतं यात. त्याने असं पाहिलं आणि त्यातल्या त्यात जो सिम्पल आहे तो सिलेक्ट केला. हां हा छान आहे. म्हटलं बरं हा ठेवा बाजूला. आणि आणि कशाला झाला ना घेतला. म्हटलं अरे अजून पाचवा बड्डे. हां मग बड्डे एकच आहे ना, पण एक घेतला बस झालं. एवढा तो निरपेक्ष आहे. मीच डिसअपॉइंट झालो.
तो समाधानी आहे.
हां मी मला झालं अरे तू तू बस, मीच हा काढा तो काढा म्हणून मीच सिलेक्ट केले. पण आता जरा मोठा झाल्यावर त्याला स्टाईल आणि अमुक तमुक कळायला लागल्यानंतर बाबाचं वॉर्डरोब हे त्याचं वॉर्डरोब असतं, बाबाचे दागिने त्याचे दागिने असतात. सो त्या गोष्टीत मी कुठेतरी हॅपी, म्हणजे मला त्याचं दुःख नाही, मला आनंद झाला, चला कुठेतरी माझ्या मार्गाला लागलं म्हणून.
त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी अ, आहेत त्याच्यासाठी सगळे करून ठेवले.
हो हो हो. म्हणजे का नाही त्यांनी नंतर उचलून घेतला, मी बळी घालतो सगळं असं मी त्याच्या स्टाईल्स तो करतो.
क्या बात!
<laughs>
बरं, आता तो सध्या काय शिकतोय आणि कुठे आहे?
किंवा काय शिकतो हा प्रश्न मला विचारणं अतिशय चुकीचं आहे. कारण ज्या वेळेला त्यांनी मेकॅनिकलला ऍडमिशन घेतली ना, तेव्हा मग आता तर मेकॅनिक होणार असा मी प्रश्न केला होता. इतका ढोबळ माझं नॉलेज आहे.
श्री
पण आता तो काहीतरी स्ट्रेस इंजिनिअरिंग, कोड इंजिनिअरिंग वगैरे असं काय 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 प्रकारे ते करतो. आणि म्हणजे ते शिकतोय. ती ब्रांचेस कुठले आहेत काय I don't know.
पण आहे बाबा, त्यांनी मध्यंतरी अ, इस्रोसाठी काहीतरी थिसिस पेपर लिहिला होता. तो सिलेक्ट झाला. मग त्याला फेलिसिटेट करण्यात आलं बंगलोरला. त्याचं त्याचं चालू असतं आणि मी त्यात फार पडत नाही. कारण मी त्याला एखादा प्रश्न विचारला आणि त्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने मला सांगायला सुरुवात केली, तर मला काय कळणार? मध्ये त्यांनी तो रिसर्च पेपर जो लिहिला होता, तो स्पेस मायनिंग असा त्याचा विषय होता. म्हणजे स्पेस मायनिंग म्हणजे काय रे? तो म्हणाला की आता कसं आहे बाबा, कुठच्याही ग्रहापर्यंत पोहोचायला एक रॉकेट जातं, तेवढं इंधन घेऊन जातं आणि मग ते परत येतं किंवा तिथेच सोडलं जातं. स्पेस मायनिंगमध्ये प्रत्येक ग्रहावरती वेगळे धातू आहेत, वेगळे वायू आहेत, त्याचं इंधनात रूपांतर करत वगैरे असं काय काय काय. ओके, बेस्ट आहे, कर. कारण इतकं डीपमध्ये जाऊन वगैरे आपल्याला समजण्याचं आपलं माझं माझी कुवत नाही. त्यामुळे तो सांगतो की मी हे करतो, ओके, मस्त कर, तेवढंच असतं माझं.
त्यामुळे माझ्या मते बघायला गेलं तर पूर्ण तो पूर्ण ट्रेन झाला त्याच्या मम्मा.
हो, मम्मा त्याच्या म- मम्माची आई म्हणजे माझ्या सासूबाई, त्याचा अगदी मॉन्टेसरीपासून अभ्यास त्यांनी घेतला. त्यामुळे त्याचं शिक्षणाचं, त्याच्या अभ्यासाची सग- सगळी जबाबदारी त्यांची होती. आणि त्याप्रमाणे तो अभ्यासाच्या बाबतीत घडलाय, त्यांच्यामुळे घडला असं मी म्हणतो. कारण अं, ती एक आवड निर्माण होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे ती त्याच्यात निर्माण झाली. पण अं, मी म्हटलं तसं की त्याचा विषय खूपच ऑफबीट आणि खूप वेगळे असे काय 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 असतात आणि आवडतं मला ऐकायला आवडतं, पण फारसं कळत नाही. <laughs>
बरं, तो आता आहे जर्मनीला आणि तो जर्मनीमधून निघालाय.
हा. हो, तो कुठच्याही क्षणी पोहोचेल. आता मगाशी एक तासाभरापूर्वी दिल्लीला पोहोचला होता. आता तो तासाभरामध्ये इथेही पोहोचेल.
सो तुला काय वाटतं, त्याचं करिअर इथे करेल की आउट ऑफ इंडिया असेल?
अ, मला नाही वाटत तो आउट ऑफ इंडिया करेल, पण शेवटी काय नशिबाचा भाग आहे, आपण काही सांगू शकत नाही. आता मी माझं स्वतःचं म्हटलं तर इंटिरियर केलं झेझ स्कूल ऑफ आर्टमधनं, त्यानंतर पंधरा वर्ष गाणं शिकलो आणि आता करतोय तर ऍक्टिंग. सो तुमचा रूट काय असेल हे प्रेडिक्ट कोणी करू शकत नाही, पण त्याचं चॉईसेस आहे तिथेच राहण्याचं. आणि ज्या वेळेला स्पेसचा विषय घेऊन त्यांनी बऱ्याच काही गोष्टी केल्या, त्यावेळेला असं झालं की अं, नासाला मला काम करण्यापेक्षा मला इस्रोला काम करायला आवडेल हे त्याचं देशात राहणं हे त्याचा चॉईस आहे. पुढचं सांगता येत.
बऱ्याच अ, तुझे बाबा असतील, आजोबा असेल, आज एक म्हणजे त्यांना पाहून त्याला एक वेगळा प्राऊड झाला असता आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडून देखील तू शिकलीस.
हो, हो. म्हणजे अ, मी म्हटलं तसं की बाबांच्या साईडनी मला ऍक्टिंग आणि ड्रॉइंग, सिंगिंग हे सगळंच मिळालं. तो गाऊ शकतो हे त्याच्या कॉम्पिटिशनवर मला कळलं होतं. चित्रकला चांगली आहे त्याची. सो याच्यातली कुठचीही गोष्ट त्याला उपयोगालाच आणली असती आणि बाबांकडनं डेफिनेटली जास्त गायडन्स मिळाला असता आणि काहीतरी वेगळं घडलं असतं. डिफिकल्ट.